अतिशय उत्कृष्ट प्रकारचं निसर्गाचं रूप तुमच्या बॅकग्राऊंडला या ठिकाणी दिसत आहे. आपल्या शाळेपासून निघल्यापासून तर नाशिकला येईपर्यंतच्या जर्नीबद्दल एक काही शब्दामध्ये तुम्ही प्रतिक्रिया द्या.
नमस्कार, मी सुनील चौधरी, RK public स्कूलचा कला शिक्षक. आम्ही जेव्हा गेवराईमधून आम्ही निघलो, या टीचर लोकांनी जे स्टाफनी जे नियोजन केलं होतं या निसर्गाचा एक भेट देण्यासाठी, तेव्हा आम्ही तिथून निघले असताना आम्ही गोदावरीला तिथे भेट दिली सागरपाशी असताना. तर त्याच्या मनामध्ये काही असे प्रश्न होते की गोदावरीचं जे क्षेत्र बघितलं होतं ते खूप मोठं क्षेत्र होतं. तसंच आम्ही पुढे आल्याच्या नंतर पैठणची आम्हाला गोदावरीमध्ये शिर्डीच्या बाजूला असताना तिथं एकदा लागली. त्याच्यानंतर आम्ही शिर्डीमध्ये दर्शन केलं. त्याचबरोबर आम्ही नंतर त्र्यंबकेश्वरमध्ये रात्रीच्याला येऊन तिथं स्टेला थांबलो होतो, मुक्कामासाठी थांबलो होतो. तर त्याच्यात तिथं ट्रस्ट होतं, शेगाव गजानन महाराजांचं ट्रस्ट होतं. अतिशय सुंदर प्रकारचं आणि तिथं व्यवस्था असणारी, स्वच्छता असणारी तिथं आम्हाला पाहायला मिळाली, जे की आपण घरात सुद्धा अशा पद्धतीचं राहणीमान असू शकत नाही अशा पद्धतीचं. आम्ही एक ऑब्झर्वेशन केलं की जेव्हा आम्ही जेवायला बसलो असताना थोडाही कचरा नसताना तिथले ते जे कर्मचारी होते तर ते आपले तिथं साफसफाई करत होते. थोडा जरी कचरा दिसला की तिथं ते साफसफाई करून घेत होते. तिथले टॉयलेट असेल, तिथलं वातावरण असेल, तिथलं मंदिर असेल, ते अतिशय प्रमाणे मनाला भावूक करणार होतं आणि आपल्याला एक चांगला संदेश, स्वच्छता आहे काय असते याचा एक संदेश देणारं उत्तम प्रकारचं ते एक आपल्यासाठी उदाहरण होतं. त्याचबरोबर आम्ही नंतर सकाळी आम्ही नाश्ता वगैरे करून आपल्या brahmagiri ला.
त्र्यंबकेश्वरचं जे मंदिर पाहिलेलं आहे, या मंदिराची जी रचना आहे, इथलं जे वातावरण आहे, या वातावरणाकडे पाहून तुम्ही विद्यार्थ्याला किंवा ज्या विद्यार्थ्यांना ड्रॉइंगमध्ये किंवा आर्ट अँड क्राफ्टमध्ये खूप इंटरेस्ट आहे, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय सांगू इच्छिता?
तर निश्चितच मी एक कला शिक्षक असल्यामुळं आणि कलाकार असल्यामुळं कलाकाराचा आणि निसर्गाचा खूप जवळचा एक संबंध आहे. तर कलाकाराच्या जीवनामध्ये निसर्गाशिवाय काही पर्याय नसल्यासारखं आहे. जेव्हा तिथं निसर्ग विना कलाकाराची जिंदगी अधुरी असल्यासारखी आहे. कारण की निसर्गात पाहायला भेटणारे अनेक कलर हे कलाकारांच्या लाईफला रंगवत असतात. त्याचबरोबर आम्ही जेव्हा brahmagiri सर करत होतो तर तिथं असणारे मूर्तिकला असेल, त्याच्यावरती असलेलं कोरीव काम असणारे, हे कलाकाराची देण होती आणि निसर्गाने घेतलेलं एक नवीन प्रकारचा तिथं अवतार होता किंवा हे होतं. तर त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा जे स्टेप सर करत होतो brahmagiri च्या, तर तिथं इतकं आम्हाला मनात भावूक होत होतं आणि पुढं काय असेल आणि त्याच्या पुढं काय असेल, एक कलाकाराच्या मनामध्ये असणारी एक भावना आणि कलाकाराच्या मनामध्ये असणारी एक उत्सुकता होती की पुढं काय असेल आणि पुढं बघायला आपल्याला कसा नजारा असेल. आणि कलाकार जेव्हा आपण निसर्ग बघतो तर तो निसर्ग फक्त फोटोच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न नाही करत, तर तो कलाकार आपल्या चित्राच्या माध्यमातून तो अजरामर करण्याचा प्रयत्न करत असतात. ते चित्र कालांतर खूप अशा काळापर्यंत आपण वेरूळ अजिंठ्याचे चित्र असतील किंवा अनेक ठिकाणचे जे चित्र असतील ते कलाकार आणि कलाकाराच्या माध्यमातून तिथं आपल्याला आपल्याला आज पण पाहायला मिळते. आज हेच उदाहरण माझ्या बाबतीत घडलं आहे. मी पहिल्यांदा ते brahmagiri सर करत होतो आणि जेव्हा सर करत असताना मला एक मनामध्ये उत्सुकता होती, जसं तसं स्टेप मी वरती चालत होतं, नवीन काहीतरी पाहायला मिळत होतं, जे निसर्गाने घेतलेलं रूप होतं. आता ते पावसामध्ये आम्ही जे आलो होतो ते निसर्गाचं जे रूप होतं ते अतिशय अतिशय मनमोहक होतं. तिथं असेल माकडांच्या काही हालचाली असतील किंवा त्यांचे जे मुवमेंट असतील त्या पाहायला आम्हाला कॅप्चर करायला मिळत होत्या. त्याचबरोबर आणखी काही जे प्राणी पक्षी आम्हाला इथं पाहायला मिळत होते ते निश्चितच आम्हाला मनाला भावूक करणारे होते. जेव्हा आम्ही त्याला पाण्याचे जे धारा असतील, जे त्यांचे वरतून पडणारे धबधबे असतील, असं मनात कुठेतरी वाटत होतं की हे कुठेतरी आपण हे अशा सुंदर प्रकारे आपण आपल्या ड्रॉइंगच्या माध्यमातून कॅप्चर करावं, पण आपलं वातावरण बघता ते आम्ही इथं कॅप्चर करू शकलो नाही. पण निश्चितच नेक्स्ट टाइम जेव्हा येताना तशा वातावरणात आम्ही इथं येऊन ते ड्रॉइंगचं आम्ही त्या ड्रॉइंगच्या माध्यमातून इथलं वातावरण, ते जे झरे असेल, जिथं प्राणी मात्र असेल, जे ते पक्षी असतील, ते निश्चितच आमच्या ड्रॉइंगच्या माध्यमातून हे करण्याचा प्रयत्न करू. आता ही आमची ट्रिप होती जी की शिक्षकांच्या सगळ्यांच्या सानिध्यात झाली होती. तर निश्चितच आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा की पुढल्या वेळेस येताना सोबत घेऊन येऊन, आणि येताना नुसतं सोबत येताना नाही तर त्या निसर्गाप्रती आला असणारा प्रेम, निसर्गाबद्दल असणारे ड्रॉइंगची जी भावना होती, कलाकारी होती, ते त्यांच्या आपापल्या पद्धतीने ते ड्रॉइंगमध्ये उतरवतील किंवा चित्रामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतील आणि त्या निसर्गाबद्दल त्यांच्या मनात ही प्रेम वाढावं ही भावना आमची निश्चितच असेल. कारण की आज आम्ही जे अनुभवले ते आमच्या विद्यार्थ्यांनी अनुभवावं यासाठी आम्ही इथं आज आलो होतो आणि आज जे अनुभवले ते आमचे विद्यार्थी निश्चितपणे पुढल्या वेळेस येताना ते निश्चित अनुभवतील अशी आशा करतो. आणि मला प्रत्येक कलाकाराला हे सांगावं असं वाटेल की जेव्हा कलाकाराचं जे भावना असतात, जे काय असेल लाईफ असेल ती निसर्गापासून, नेचरपासून आहे. तर निश्चितपणे जर आपल्याला आउटडोअर करायचे असेल तर brahmagiri सर केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जेव्हा तिथं येताल तेव्हा निश्चित कलर आणि वॉटर कलरच्या माध्यमातून हे निसर्ग आपल्या चित्राच्या माध्यमातून टिपायला आनंद सगळ्यांनाच होईल, अशा पद्धतीने हे brahmagiri आहे. धन्यवाद.